काय ते चाललेलं Sorry, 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 sorry.
एक नंबर होता भाई इथे. Sorry.
अरे, कुठे लक्ष आहे तुमचं? हा.
मी काय म्हणतो, एवढं भारी डेकोरेशन केलंय, प्रोग्राम काय तसा?
इथे आपल्या इथं संयुक्त जयंती महोत्सव आहे ना, तिथे डेकोरेशन आहे सगळं.
भाऊ, ही संयुक्त जयंती काय असते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध या सगळ्यांच्या जयंत्या आम्ही एकसोबत साजरी करतो ना, त्याला आम्ही म्हणतो संयुक्त जयंती.
पण दादा, मला हे म्हणायचंय, जेवढे पण महापुरुष आहेत त्यांची त्यांची जयंती त्यांच्या त्यांच्या तारखेला साजरी करतोच की, मग हे संयुक्त जयंती साजरी करायची काय गरज आहे?
प्रश्न खूप चांगला आहे तुझा, पण तेवढाच महत्वाचा सुद्धा आहे. जसं बाबासाहेबांना आणि तथागत गौतम बुद्धांना बौद्धांनी वाटून घेतलं, छत्रपती शिवाजी महाराजांना मराठ्यांनी वाटून घेतलं, फुलेंना मातंग समाजांनी वाटून घेतलं. पण या सगळ्या महापुरुषांची जी शिकवण आहे ती आपण सगळे विसरलोच. माणुसकी. भारताचा सगळ्यात मोठा संत कोणी होऊन गेला, ज्याने आपल्याला शांती आणि बंधुत्वाचा संदेश दिला, त्याचं नाव महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध. त्याच गौतम बुद्धांचे उल्लेख तुकाराम महाराजांच्या कितीतरी अभंगांमध्ये आहेत. त्या तुकाराम महाराजांना छत्रपती शिवाजी महाराजांनी गुरु मानलं होतं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगणारे आमचे थोर महात्मा ज्योतिबा फुले. त्या ज्योतिबा फुलेंना गुरु मानणारे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर थोडक्यात हे जे संस्कार आहेत ना, हे या सगळ्या महापुरुषांचे आहेत. म्हणून ही जयंती साजरी करतोय आज.